भीम आर्मी संविधान रक्षक बल या संघटनेच्या नवीन पदाधिकाऱ्याची निवड जाहीर. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज रोजी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचे निवड करण्यात देण्यात आले. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक दल सांगली जिल्हाध्यक्षपदी जमीर अहमद शेख यांची निवड करून निवडीचे पत्र देण्यात आले. तसेच उमर फारुख चौगुले यांची भीम आर्मी संविधान रक्षक बल मिरज शहर उपाध्यक्ष, सलीम कनवाडे यांची कामगार आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, फिरोज मुन्ना शेख अल्पसंख्याक मिरज शहर उपाध्यक्ष, मोहम्मद साद गवंडी मिरज शहर युवक उपाध्यक्ष, शोहेब कणवाडे मिरज शहर युवक संघटकपदी निवड करून सर्वांना पुष्पगुच्छ व निवडीचे पत्र देऊन शेख यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.